बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा भव्य दिव्य सोहळा आयोजित करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका पंचवटी भाजपाचे माजी नगरसेवक रुची कुंभारकर यांनी त्यांच्या प्रभागामध्ये नागरिकांसाठी विविध योजना राबवत भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलंय. यामध्ये आधार कार्ड दुरुस्ती, नवीन आधार कार्ड अपडेट, त्याचबरोबर नागरिकांसाठी आयुष्यमान भारत कार्ड आटा वाटप अशा विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करत नागरिकांना बावीस जानेवारी रोजीच्या प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच दिवाळी साजरी करण्याच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. खरं तर सगळ्यांना ज्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेची म्हणजे अयोध्येची उत्सुकता आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये सध्या वातावरण जर बघायला गेलं तर जल्लोषाचं बघायला मिळतं, भक्तिमय वातावरण बघायला मिळतंय आणि त्यातच लोकप्रतिनिधी देखील त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आहेत. त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आयोजन करून लोकांना आव्हान देखील करतात. आज देखील आपण रुची कुंभारकर या नगरसेवक सरांकडे आपण आलेलो आहोत, त्यांच्याकडे जाणून घेऊयात. सर, बावीस तारखेला जर बघायला गेलं संपूर्ण देशभरात हा जल्लोष आहे, काय सांगाल संपूर्ण नागरिकांना आणि देशवासियांना?
खरं तर म्हणजे आजचा गेल्या एक महिन्याभरापासून एक मोठं उत्साहाचं जल्लोषाचं वातावरण आपण सर्वीकडे बघत आहात. भारतामध्ये भारतामध्ये नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा एक जल्लोषाचं वातावरण आहे.
हो हो
पाचशे वर्षानंतर या ठिकाणी आपल्या सर्वांना जी प्रतीक्षा होती रामलल्ला या ठिकाणी विराजमान व्हावा, ते लाल रामलल्ला या ठिकाणी बावीस तारखेला आपण आपल्या सर्वांच्या याची देई याची डोळा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी बावीस तारखेला त्यांची प्राणप्रतिष्ठा होती आणि खूप उत्साह लोकांमध्ये आहे.
हो हो हो
आम्ही सुद्धा त्यामध्ये झोकून दिलं आहे. आम्ही विविध मंदिरांमध्ये जातो, त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम घेतोय. जसं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी या ठिकाणी नाशिकला आल्यावर काळाराम मंदिरात त्यांनी स्वतः स्वच्छता केली, तोच धागा धरून आम्ही सर्वांनी सुद्धा त्यांनी एक सर्वांना आवाहन केलं होतं की आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हा आणि आम्ही सुद्धा त्यामध्ये सहभागी झालो.
हो
प्रभागातील नागरिक असतील, माता भगिनी असतील, त्यांना आम्ही यामध्ये आवाहन केलं, त्या सुद्धा यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहेत. आणि हा एक आपल्या सर्वांच्या जीवनातला एक सर्वात त्या दिवशी आम्ही विविध मंदिरांमध्ये भजनाचे कार्यक्रम ठेवले आहे. अनेक ठिकाणी आम्ही मोठ्या जल्लोषात आपले ध्वज लावणार आहे.
हो
काही ठिकाणी आम्ही एल ई डी स्क्रीन लावतो आहे. त्याचबरोबर त्या दिवशी आम्ही नागरिकांसाठी आणि भाविकांसाठी प्रसादाचं वाटप करण्याचं आम्ही आयोजन केलं आहे. भजन भजन संध्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे अनेक उपक्रम प्रभागातील नागरिकांच्या वतीने विविध आमच्या गणेशोत्सव मंडळ असतील, त्यानंतर धार्मिक मंडळ असतील, काही संस्था असतील, यांच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करतो आहे.
वा, खूप खूप साऱ्या शुभेच्छा सर आपल्याला, नक्कीच त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा हे देखील मी या निमित्ताने आवाहन करेन. Thank you.
जसं मी मगाशी म्हटलं की अ, कुंभारकर सरांनी त्याच्या प्रभागामध्ये विविध योजना सुरू केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने आता जर बघायला गेलं तर एक ताई आपल्यासोबत आहे. आटा या ठिकाणी जर बघायला गेलं तर घ्यायला आले होत्या. काय सांगाल ताई तुम्ही?
या संदर्भात जर बोलायचं झालं तर साधारण सर्वसाधारण गोरगरिबांकरता हे खूपच फायदेशीर आहे आणि सरांनी आटा योजना केली, त्यांना सर्वांना हा लाभ घ्यावा आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे याबद्दल.
वा, Thank you. खरं तर सर्वसामान्यांसाठी अ, ज्या बेसिक गरजा असतात आणि जे अन्नधान्य असतं आपल्याला, अशी व्यवस्था करून खरं तर त्यांना एक अ, मदत होत असते, अशा पद्धतीचं काम आहे. आपल्यावर एक ज्येष्ठ पत्रकार देखील आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात अ, की सर काय सांगाल सर, सरांनी जी काही योजना सुरू केलेल्या आहेत?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुची कुंभार सर रुची कुंभारकर जो नगरसेवक आहे, आत्तापर्यंत जेवढे नगर नगरपालिकेचे नगरसेवक आहे त्याच्यापेक्षा सर्वात उत्कृष्ट आणि चांगला नगरसेवक आमचा हिरावडीला लाभलेला आहे. सर्व ही व्यक्ती सुज्ञ आणि शांत असून सर्व धर्मीय आहे आणि त्याच्यामध्ये उन्नतीची बाजू आणि प्रगतीची बाजू त्याच्याकडून इतर नगरसेवकांनी शिकून घ्यावी ही मी सर्व नगरसेवकांना विनंती करतो. आणि रुची कुंभारकर सारखा मनुष्य आमच्याकडे राम जन्माला आला असं म्हणून त्याला शुभेच्छा देतो.
वा वा, thank you, thank you so much. खरं तर आज कुंभारकर सरांनी त्यांच्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या स्कीमचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी आधार कार्ड अ, बाबत अ, नागरिकांमध्ये ज्या अ, शंका असतात किंवा त्यांना ज्या अडचणी असतात त्या काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत. आपल्याबरोबर अ, काही या नागरिकातील अ, व्यक्ती देखील आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही?
आमचे नगरसेवक त्यांनी चांगलं केलं. आधार जे आधार अपडेट वगैरे होतं ना, चांगलं झालं आमच्यासाठी.
खरं तर ह्या सगळ्या इथे महिला असतील, पुरुष असतील, प्रत्येकाला आधाराबाबत जर बघायला गेलं तर बऱ्याच अडचणींना, समस्यांना सामोरं जावं लागतं. परंतु आज त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये ही योजना राबवून सगळ्यांसाठी याचं अ, निवारण अ, करण्यात येत आहे आणि यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील लाभतो. Thank you. एक आठ सर इकडे.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये भव्य दिव्य अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेचे भाजपाचे माजी नगरसेवक रुची कुंभारकर यांनी देखील आपल्या प्रभागातील नागरिकांना दिवाळी साजरी करत विविध योजनांचं भव्य दिव्य असं कार्यक्रमाचं आयोजन केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे सह सुरेश चव्हाण, नाशिक.